नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर सांगताना खूप दुःख वाटतं, कारण अशी वेळ कोणावरती येऊ पण नाही. पुन्हा मायबापाला आपल्या पोटचा गोळा सोडून गेल्याच्या नंतर काय दुःख होतं हे जरी अनुभवलेलं नसेल तरी मी समजू शकते. कारण रोजच्या व्यवहारामध्ये किंवा ह्या माझ्या बिझनेसमध्ये कोण कुणाला कसं आहे, कोण कुणाचं कुणी आहे, भरपूर असे कस्टमर असतात माझ्याकडे सुद्धा की ज्यांना एखाद्याला आई नाही, बहीण नाही, एखाद्याला भाऊ नाही, एखाद्याला आई नाही, वडील नाही आणि एखाद्याला कुणी असून पण नाही. अशा परिस्थितीमध्ये खूप लोक आहेत. आणि त्याचमधल्या सगळ्यांचा विचार करून आजपर्यंत मी सगळ्यांना सांभाळून घेते. आणि कस्टमरही आपले चांगलेच असतात. जे 70% लोक तरी आपल्यावरती विश्वास ठेवतात, आपल्यासोबत सगळे चांगलेच असतात. कारण आपण चांगले तर जग चांगलं, ही म्हण काही खोटी नाही. तर खरंच आज गोष्ट म्हणजे सांगायची मला खरंच खूप वाईट वाटतं सांगताना, कारण केज तालुक्यामधील जिल्हा बीडमधून तुम्हाला परमवीर दादा पोटभरे आणि साक्षी ही जोडी बघा आपल्या महाराष्ट्रातच नाही तर सगळीकडे फेमस झाली. थोड्या दिवसामध्ये त्यांनी अख्ख्या इंस्टाग्रामवरती म्हणजे सोशल मीडियावरती धुमाकूळ गाजवला. कारण त्यांच्या घरामधले एक साधे छोटे छोटे व्हिडिओ असायचे, तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी खूप लोकांची मनं जिंकले. कुठं पण जर साध्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये जर गेले तरी त्यांना लोक सहजपणे ओळखायचे. एक रील स्टार म्हणून त्यांची खूप मोठी ओळख झालेली होती आणि त्या ओळखीमधूनच त्यांच्या जीवनामध्ये काही असे प्रसंग आले की ते कधीतरी न विसरण्यासारखे. पण लोक तरी टोमणे द्यायचे, त्यांना थांबत नाही. मला ह्या जगाला एकच गोष्ट सांगायची, जर तुमच्यावरती जर वेळ आली तुम्ही काय करणार आहे? एखाद्याच्या मनातल्या भावना, एखाद्याचं दुःख तुम्ही कसे काय समजू शकत नाही? कारण त्या बिचाऱ्यांचं पोटचं लेकरू गेलं, त्यांना काय दुःख होत असेल त्यांचं त्यांना माहिती. आणि 1-2 महिन्याचं जर गर्भ जर एखाद्या बाईचा जर वाया जर गेलं ना तर त्या बाईला खूप दुःख होतं. आणि आज त्या माईचं 9 महिन्याचं लेकरू पोटामध्ये वाढवलेलं आणि ते आता दीड एक महिन्याचं झालेलं, 1 ते 1.5 महिन्याचं लेकरू त्यांना सोडून गेलं अचानक. दुःख म्हणजे अचानक त्यांना सोडून गेलं. एवढी दुःखद घटना घडली, एवढं त्यांना वाईट होतंय. कारण एक 6 ते 7 महिन्यापूर्वीच त्या परमवीर दादाचं वडील वारले. त्या दुःखामधून कसे ना कसे तर नाही सावरत, तर लगेच त्यांचं हे झालं. कारण त्यांच्या आईला एक आधार झाला. आता एक लहान घरामध्ये एक छोटं बाळ आलं, ते खेळणार, ते इकडून तिकडे फिरणार, ते बाबा बाबा आई आई म्हणणार, आजी आजी म्हणणार. ह्या आशेने त्या आईनं किती मोठे मोठे स्वप्न पाहिलेले असतील. वडील गेल्याचं दुःख एका बाजूला ठेवून आपल्या घरात एक चिमुकलं आलं, ह्याचं सुख त्यांना खूप मोठं होतं. तरी सुद्धा तेही देवाला आवडलंच नाही. देवाने त्यांचं सगळं सुख हिरावून घेतलं. खरंच खूप वाईट वाटतं. कारण काही दिवसांपूर्वी माझे पण कस्टमर होते ते, त्यांना 2 वेळेस मी माझ्या मेडिकलमधून औषधही कुरिअरने पाठवलेलं आहे. त्यावेळेस मी त्यांचा व्हिडिओ टाकलेला होता बघा इंस्टाग्रामवरती. खूप म्हणजे खूप चांगले आहेत.
जरी ते पैशाने गरीब असले ना, तर ते मनाने मात्र खूप मोठे आहेत. नाहीतर कोणाचे 100K follower जरी झाले ना, लोक कोणाला विचारत नाही. भले त्यांच्याकडे फुटकी कवडी नका का नसेना, पण त्यांच्या इंस्टाग्रामच्या त्या फॉलोअर्सवरती खूप हवा करतात. पण आज युट्यूबवरती त्यांचे 200-300 म्हणजे 2 ते 3 लाख सबस्क्रायबर आहेत. इंस्टावरती पण त्यांचे एवढे फॉलोअर्स आहेत, पण कोणत्याही गोष्टीचा घमंड नाही बिचाऱ्यांना, काहीच नाही. लोक त्यांना ज्यावेळेस ती प्रेग्नेंट असताना लोक त्यांना कपडे वगैरे द्यायचे, बाळासाठी काही खेळण्या वस्तू द्यायचे ना, तर त्यावेळेस त्यांनी ते घेतले. एखादं म्हटले असं नको बाबा, आम्हाला कशाला द्यायचं, आम्ही स्वतः घेऊ शकतो ना. पण त्यांना कोणत्याच गोष्टीचा गर्व नव्हता. स्वतःच्या परिस्थितीला धरून बिचारे चालवत होते. त्यांचं सगळं सुख हिरावून घेतलं. अरे देवा, तुला तर काय भेटलं असेल रे? अरे एवढे गरीब आहेत, खरंच एवढे चांगले आहेत. मला एवढं वाईट वाटतं, पण वाटण कसं आणि करावं तरी काय? न त्यांचा नंबर असून सुद्धा कॉल करू शकत नाही.
करावे लागतात, कारण गावाकडच्या लोकांना स्लॅबचे घरं नसतात की ते घराच्या आतमध्ये पंखा लावून बसू शकतात. बाहेर फिरावं लागतं. घरामध्ये गरमी होते, त्यामुळे बाळाला ते बाहेर आणत होते आणि तेही बाहेर बसत होते. ह्यात काही विशेष गोष्ट नाही आहे, पण जे नव्हतं व्हायचं ते झालं. तर देवाला आता एकच प्रार्थना सगळ्यांची आपली असावी की देवा, परत त्या आई बापाच्या पोटी त्याच लेकराला पुन्हा एकदा जन्माला घाल आणि जो त्यांचा आनंद होता पहिला तो परत एकदा त्यांच्या पदरामध्ये टाक, एवढीच तुला प्रार्थना आहे. कारण परमवीर पोटभरे आणि साक्षी खूप छान जोडी आहे. त्या जोडीने अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावून टाकलं आणि आज त्यांच्यासोबत काय घडलं, खूप दुःखाचा क्षण आहे. ह्या दुःखातून त्यांना सावरण्याचं देवा बळ दे, कारण ते हे दुःख भोगू शकत नाही, सोसू शकत नाहीत, पण त्याच्यातून त्यांना सावरण्याचं बळ दे. बस याच्या पलीकडे काय सांगायचं नाही. आता 2-4 दिवसापासून व्हिडिओ पण सोडलेला नव्हता, तर आज परमवीर दादाचा व्हिडिओवरती यूट्यूबवरती व्हिडिओ खूप रडायला आलं, खूप वाईट वाटलं, पण करणार काय, सदा त्यांना कॉलही करू शकत नाही, नंबर असूनही करू शकत नाही. त्याचं कारण म्हणजे की आपण त्यांना कॉल करून बोलणार तरी काय. तर चला, कुणाच्याही दुःखामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करा, कोणालाही सपोर्ट करा. कोणाच्या दुःखामध्ये हसण्याऐवजी त्यांना दुःखामध्ये साथ देऊन बघा, आपल्याही दुःखामध्ये देव नक्कीच उभा राहील.